नमस्कार, मी ॲलिरॉन प्रतिनिधी जालेंद्र कसबे. पाहूयात आपण आज आपल्या ॲलिरॉन कंपनीने हल्लीमध्ये एक असा जबरदस्त असा प्रोडक्ट प्रोडक्ट आपल्या हाती लॉन्च करून दिलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, असा अमेझिंग असा प्रोडक्ट या ठिकाणी पार्सल आज या ठिकाणी मी पार्सल या ठिकाणी आज केजमध्ये मी बोलत आहे. तर सहाशे पन्नास व्याधीवरती चालणारा हा फायटॉन ज्यूस कंपनीने आपल्या हाती दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, नव्या पॅकिंगमध्ये, नव्या सिस्टममध्ये, नवीन असे उत्कृष्ट उत्कृष्ट दिसणारे असे आपले फायटॉन ज्यूस. तर मित्रांनो, त्वरा करा, जबरदस्त असं रिझल्ट देणारं फायटॉन ज्यूस असं या ठिकाणी आपल्याला आपल्या अलिरॉन कंपनीनं त्यांच्या माध्यमातून आपल्याला अलिरॉन कंपनीनं आपल्याला आपल्या हाती दि आपल्या हाती दिलेलं आहे. तर मित्रांनो, कुणाला बी काही समस्या असतील, कुणाला बी काही आजार असतील तर कधीही मला संपर्क साधा. जालेंद्र कसबे, केज, तालुका केज, जिल्हा बीड येथील रहिवासी. तर कधी पण फॅटॉन ज्यूस हवा असेल तुम्हाला संपर्क साधू साधू शकतात. शहाऐंशी एकोणसत्तर ट्रिपल झिरो एकशे सव्वीस केस. तर मित्रांनो, अशा बऱ्याचशा व्याधी, बऱ्याचशा आजार, बऱ्याचशा लोकाला बरेचसे प्रॉब्लेम आहेत. कोणाला मुळव्याध आहे, कोणाला मुतखडा आहे, कोणाला शुगर आहे, कोणाला बी पी आहे. तर बऱ्याचशा आजारावरती सहाशे पन्नास रोगावरती चालणारा हा प्रोडक्ट. कधीही संपर्क साधा, कधीही मला आवाज द्या. धन्यवाद.